इकडे लेडीज सीट आहे उठत नाहीये इकडे सांगा यांना आहे का तुम्ही जाऊन त्यांना उठवा हा तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं डॉक्टर इकडे लेडीज सीट आहे उठवा नाही तर पोलीस स्टेशन ला गाडी घ्या सर हा चला चौकीला घ्या हा घ्या व्हिडिओ आहे माझ्याकडे नाही नाही घ्या घ्या ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या तिकडे जायचं मला इथं बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी गाडी चौकीला घ्या नाही नाही चौकीला घ्या घ्या ना इथल्या जवळ कुठली इथे घ्या नंतर दात काढा लेडीज सीट एवढं उद्धव तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार अरे तुरे काढायचं नाही म्हणजे तुम्ही बसले तू जास्त शान आहे का तू जास्त शान आहे का का तुला वर्तुळ करून आता तू काय म्हटलं वर्तन करून मी नाही उठणार काय करायचं ते कर म्हटलं याच्यात काय बरोबर बोलला काय असू दे बांगड्या घालून बसना बांगड्या घालून बस ना पोलीस स्टेशनला घ्या गाडी बांगड्या घालून बस ना तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीट वर बसायची देऊ का तुला साडी ओढणी देऊ का दे ना देऊ का देऊ का तुला <coughs> तुला कमी पडलंय वाटत म्हणून असा बसलाय गाडी पोलीस स्टेशन ला घ्या पुढच्या चौकीला घ्या हो मास्तर काय करायचे घरचे दिसत नाही वाटत संस्कार घरी आई बहीण दिसत नाही तुला दिसत हा म्हणून तर असं म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीट वर बसत नाही आहे त्या ह्याला तिकडे उठवलं मग तू तुझ्या दम नाही उठवायचा माझ्या दम म्हणून तुला उठवते मी लेडीज सीट वर मग माझा दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीट वरून दिसत नाही तुला उठवलंय मी आधी तुला बोलली तू कोण सांगणारा मला ह्या सीट वर बसायचं मग ही सीट आहे